सन्मान महाराष्ट्र, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांगी येथे बाल आनंद बाजार मेळावा संपन्न. प्रतिनिधी Avinash Joshi यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांगी, तालुका करमाळा येथे नुकताच विद्यार्थ्याचा बाल आनंद बाजार मेळावा आयोजित करण्यात आला होता. सदर मेळाव्याचे उद्घाटन ज्येष्ठ नागरिक स्फेरद बागल, प्राध्यापक प्रकाश काळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष उमेश बागल, ग्रामपंचायत सदस्य सुजित बागल, उपाध्यक्ष कल्पना राऊत, सदस्य प्रकाश ननवरे, सोनाली सेठ, राहुल वचर, मुख्याध्यापक संतोष पोद्दार, शिक्षक हिरामण कोले, सुवर्णा महामुनी, वैशाली पवार, आशा देमुंडे यांच्या उपस्थित संपन्न झाला. माननीय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाचे संदेशपत्राचे वाचन सर्व पालकांच्या उपस्थित करण्यात आले. यावेळी विस्तार अधिकारी सुग्रीव मीणा यांनी सर्व ग्रामस्थांना मा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात सहभाग घेऊन सर्वांनी सहकार्य करून स्पर्धेत उतरावे. केंद्रप्रमुख रमाकांत गटकर यांनी बालानंद बाजार मेळावा व माजी विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन केल्याबद्दल संतोष पोद्दार यांचे अभिनंदन करून उपक्रमाचे कौतुक केले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उमेश बागल यांनी बालानंद बाजार उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानाची समज येऊन खरेदी, विक्री, नफा तोटा विद्यार्थ्यांना समजेल. ग्रामपंचायत सदस्य सुजित बागल यांनी सदर उपक्रमाचे कौतुक करून कृतीतून शिक्षणामुळे विद्यार्थ्याच्या ज्ञानात चांगली भर पडेल अशा उपक्रमाची गरज आहे असे सांगितले. मुख्याध्यापक संतोष पोद्दार यांनी मा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात सर्वांनी सहकार्य करण्याबाबत आवाहन केले होते.